स्वामी समर्थांच्या कृपेला सीमा नाही. जेव्हा आपलं मन अशांत होतं तेव्हा स्वामींचं नाम जपायला लागा.
स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने अशक्य गोष्टी देखील शक्य होतात. कधी कधी संकटाचे काळे ढग आपल्या डोक्यावर जमतात. साऱ्या आशा संपल्यासारख्या वाटतात. पण जिथे श्रद्धा आहे तिथेच देवाचा आधार आहे. आजची कथा आहे अशाच एका गरीब शेतकऱ्याची, दुष्काळाच्या ज्वाळात होरपळणाऱ्या कुटुंबाची, ज्यांच्या डोळ्यातून अश्रूंचे ओघ थांबत नव्हते. पण ज्या श्रद्धेने त्यांनी स्वामींचे नाम घेतले, त्या श्रद्धेने त्यांच्या जीवनाचा अंधार संपला. चला तर ऐकूया स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने बदललेल्या या कुटुंबाची कथा. कथेचं नाव आहे दुष्काळाच्या ज्वाळातून श्रद्धेचे अंकुर. विदर्भातील एका छोट्याशा गावात राहणाऱ्या शेतकरी नामदेवचं साधं कुटुंब होतं. नामदेव, त्याची पत्नी रुक्मिणी, लहान मूल लहू आणि म्हातारी आई गंगा असे चार जण राहत. शेतात त्यांच्या जगण्याचा आधार होता. पण सलग दोन वर्ष दुष्काळामुळे शेत जळून गेलं. विहिरीचं पाणी संपलं. सारा गावच हलाहलीत झाला. नामदेव कर्जाच्या दलदलीत अडकलेला. रुक्मिणी रात्रंदिवस देवाचा धावा करत राहिली. लहान लहूला पुरेसं अन्नही मिळेना. एक दिवस नामदेव रडतच आईला म्हणाला, आई, आता जगण्यात काही नाही, काही अर्थ नाही. आपण सगळेच या दुष्काळात मरून जाऊया का? गंगा आईने थरथरत्या आवाजात नामदेवचा हात पकडून म्हटलं, बाळा, आपली श्रद्धा आहे तोपर्यंतच देव आहे. श्रद्धेला हरवू नको. चला, आपण अक्कलकोटला जाऊन येऊया. तिथेच आपल्याला आधार सापडेल. कुटुंबाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, तरी श्रद्धेचा अंकुर जपून सगळे अक्कलकोटकडे चालू लागले. कठीण रस्ते, रिकामे पोट, थकलेले पाय, पण नामदेवचं कुटुंब श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाम घेतच चालत राहिलं. अखेर अक्कलकोटला पोहोचले. मोठा मेळावा होता तिथे. स्वामी समर्थ महाराज जटाधारी तेजस्वी व्यक्तिमत्व घेऊन बसले होते. नामदेवने रडतच महाराजांच्या पाया पाया पडून म्हटले, महाराज, तुम्हाला शरण आलो आहोत. आम्ही शेतकरी दुष्काळाच्या दुष्काळाच्या ज्वाळात होरपळत आहे. कुटुंबासही कुटुंबासह जगू तरी कसा? स्वामी महाराज स्मितहास्य करून नामदेवच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाले, नामदेव, श्रद्धेला जिवंत ठेव. श्रद्धेचं बी कधीच सुकत नाही. घरी जा. जे आहे त्यातच देव आहे. त्याचा आदर कर. तू कष्ट कर, देवाचे नाम जप.
पाहशील संकटाच्या ज्वाळा शमतील. नामदेव घरी आला. रुक्मिणीने अंगणातच तुळशीची एक छोटीशी कुंडी कुंड लावलं होतं. रोज पहाटे नामदेव शेतात जात राहिला. हातात जास्त साधन नव्हते, पण श्रद्धेचं जळण होतंच. लहू शेतातच खेळत राहिला. गंगाआई देवाऱ्यात बसून जप करत राहिली. काही दिवसानंतर अचानक गावात ढग जमत गेले. पहिला थेंब नामदेवच्या तळ हातावर पडला. तो थेंब नामदेवच्या डोळ्यात अश्रू म्हणून उतरला. लगेच जोराचा पाऊस सुरू झाला. शेतात अंकुरलेलं ज्वारीचे रोप हिरवंगार होऊ लागलं. गावात आनंदाचा सण सुरू झाला. दुष्काळानंतर पहिलंच पीक नामदेवच्या शेतात लवलवून डोलू लागलं. कर्ज फिटलं गेलं. जेवणाची चव पुन्हा कुटुंबाच्या ओठावर आली. रुक्मिणीनं देवाऱ्यातच महाराजांच्या फोटोसमोर दीप लावला. गंगा आईने कृतज्ञतेने डोळे मिटले. लहूने महाराजांचा जयघोष केला. काही महिन्यानंतर नामदेवचे कुटुंब पुन्हा अक्कलकोटला आलं. महाराजांच्या पायावर डोके ठेवून नामदेव रडतच म्हणाला, महाराज, तुम्हीच आधार दिलात, तुम्हीच जगवलात. या श्रद्धेला आम्ही कधीच विझू देणार नाही. महाराज स्मितहास्य करून म्हणाले, नामदेव, संकट तर आहेच, कधी दुष्काळाच्या रूपात, कधी कर्जाच्या, पण लक्षात ठेव, श्रद्धेचा अंकुर जपून राहिलास तरच देवाचा आधार आहे. श्रद्धेला जपणारा कधीच रिक्त जात नाही. स्वामींच्या चरणी ज्या जीवानं श्रद्धा ठेवली त्या जीवाला संकटाच्या ज्वाळातूनही मार्ग सापडतोच. म्हणूनच लक्षात ठेवा, स्वामींचं नाम आहे तोपर्यंतच आधार आहे. जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नामाचा जप जितका वाढेल तितकंच आपले श्रद्धेचं कुटुंब वाढेल. म्हणूनच कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपली श्रद्धा ही दहा मिलियन व्ह्यूज पार कमेंट जाऊ दे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.